हॅलो शेतकरी मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो तुम्हाला सगळ्यांना पहिले तर कॉंग्रॅच्युलेशन खुश खबर खुशखबर खुशखबर प्रत्येक नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे लाभार्थी होते त्यांच्या अकाउंटला हप्ता जमा झालेला आहे हप्ता जमा झालेला आहे तुम्ही आत्ताच घर बसल्या तुमच्या अकाउंटला मोबाईलवर चेक करू शकता की तुमच्या अकाउंटला पैसे जमा झाले की नाही याची सविस्तर माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुढे देतोय व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला तुम्ही नोटीफाय सुद्धा करून ठेवा जेणेकरून जे इम्पॉर्टंट अपडेट्स आहे दत्तात्र यो, योजनेअंतर्गत सातव्या हप्ताचा वाटप राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या हस्ते करण्यात आले त्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा दत्ता पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सहकारी उपस्थित होते शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य लाभावं या उद्देशानं ही योजना राज्य शासनाने सुरू केलेली होती केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर ही योजना सुरू करण्यात आली होती या सातव्या हप्त्यामध्ये एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीचे अनुदान लाभार्थ्यांना देण्यात आले या योजनेअंतर्गत एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन लाभार्थ्यांना म्हणजेच ला आपण जर बघायला गेलो जे शेतकरी मित्रांनो एक करोड लोकांना सुमारे एक हजार आठशे ब्याण्णव कोटीच्या रकमेचे वितरण आज करण्यात आलेले आहे या योजनेमुळे ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला बळ मिळणार आहे याचे सगळे फोटोज मी तुम्हाला दाखवणार आहे बघा अजितदादा पवार आहे एकनाथजी शिंदे आहे त्यानंतर आपले मुख्यमंत्री साहेब आहे इकडे भरणे साहेब आहे बरोबर तुम्हाला दिसत असेल त्यानंतर हा एक फोटो तिथे त्यांनी दिलेला आहे की एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन लाभार्थ्यांची संख्या आहे आणि इतका एक हजार आठशे ब्याण्णव कोटीचं वितरण या निधीसाठी देण्यात आलेलं होतं आणि हे तुमच्या अकाउंटला जमा झालं असेल तुम्ही तुमचं मॅसेज चेक करा जिथे तुम्हाला मॅसेज येतो तुमच्या अकाउंटला तो मॅसेज आलेला आहे जर तुम्हाला मॅसेज आला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका की मला मेसेज आलेला आहे म्हणून सोबतच जे शेतकरी बांधव आहेत त्यांना म्हणायचं आहे की तुम्हाला जर मॅसेज आलेला नसेल कधीमध्ये आपल्याला मॅसेज येत नाही तर तुम्ही काय करा तुमचं बँक अकाउंट सुद्धा चेक करा बरोबर बँक -बर, अकाउंट चेक करा तिथे तुम्हाला ते पैसे जमा झालेले दिसतील तर असंच महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांपर्यंत ही इन्फॉर्मेशन पोहोचावी एवढीच तुमच्या समोर मागणी करतो म्हणून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून महाराष्ट्रातील सगळे बांधव खुश होतील चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये बाय बाय जय हिंद जय महाराष्ट्र जय श्री